राज्याचे माजी गृहमंत्री आमदार अनिल देशमुख यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींनी दगड केल्याची घटना सोमवारी रात्री साडेआठ वाजता घडली आहे. या हल्ल्यात देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना नागपूरच्या मॅक्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे. त्यांना लगेच काटोल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखवण्यात आले होते. तेथील प्राथमिक उपचार करून मग नागपूरला शिफ्ट करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार काटोल मतदारसंघातील नरखेड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सलील देशमुख यांच्या प्रचाराची सांगता सभा आटोपून अनिल देशमुख हे तीनखेडा विष्णू मार्गाने परत येत असताना काटोल जलालखेडा रोडवरील बेल फाट्याजवळ काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती आहे. त्यांना उपचारासाठी काटोल येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. त्यानंतर नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच रुग्णालयाबाहेर शरद पवार गट.
अ, मी जिल्हाधिकारी नागपूर डॉक्टर विपिन. अ, आज सुमारास अ, आठ सव्वा आठच्या वेळास अ, प्रचार संपल्यावर, बहात्तर घंट्याचा प्रचार संपल्यानंतर अ, आपले काटोलचे अ, आमदार अनिलजी देशमुख हे नरखेडवरून परत येताना बेला या फाट्यावर त्यांच्या गाडीवर काही अज्ञात लोकांनी पथराव केल्याची माहिती प्राथमिकरित्या माहिती पोलीस प्रशासनाकडून भेटलेली आहे आणि त्यामध्ये त्यांना डोक्यावर थोडासा मार लागल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्यांना तात्काळ तिथून आर एच काटोलला आणून त्यांचे प्राथमिक उपचार करून त्यांना टर्शरी केअर सेंटरला नागपूरला शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती ठीक आहे, डॉक्टर त्यांच्यावर उपरा उपचार देत आहे आणि या विषयामध्ये अ, गांभीर्यामध्ये जाऊन, डिटेलमध्ये जाऊन पोलीस प्रशासन स्वतः एस पी साहेब, आय जी साहेबसुद्धा येत आहे. आम्ही सगळे इथे काटोलला आहे. त्याच्यामध्ये गांभीर्यपूर्वक आणि सिरियसली इन्व्हेस्टिगेशन करण्यात येईल आणि या सगळ्यांचं तथ्य समोर आणण्यात आणण्यात येईल. Thank you.